Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. इगतपुरी शहराची मानाची साई पालखी म्हणून प्रसिद्ध असणारी श्री साई सहाय्य समितीची साई पालखी आज इगतपुरीहून शिर्डीकडे प्रस्थान झाली. इथल्या खालचीपेठ महादेव मंदिरात पालखीची पूजा तसंच महाआरती करण्यात आली. ढोलताशांच्या आणि डीजेच्या गजरात साई पालखीचं प्रस्थान झालं. या साई पालखी सोहळ्यात शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक नृत्य सादर केलं, तर वारकरी संप्रदायाच्या विद्यार्थ्यांनी छोटेखानी रिंगण केलं. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मनमोहक नृत्य सादर केलं.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
रथावर साईबाबांच्या पोशाखात विराजमान झालेले चिमुकले सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. मिरवणुकीत साईबाबा की जय, ओम जय साईराम, सबका मालिक एक आदी घोषणांनी चैतन्यमय वातावरण निर्माण झालं. यावेळी समाजोपयोगी प्रबोधनपर जनजागृती करण्यात आली. News bureau, Swarajya News Marathi, Igatpuri.